नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ajmera Fashion या व्हिडिओच्या पार्ट टूमध्ये. जर पहिला पार्ट तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा. या पार्टमध्ये आपण बिझनेस करताना फ्रँचायझी घ्यायची असते त्याबद्दल माहिती घेणार आहोत. मग नेमकं फ्रँचायझी काय असते हे बऱ्याच जणांना माहिती नसतं, त्याचे फायदे काय काय आहेत आणि ती कशी घ्यायची हे आपण कनक यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
अ, तर मॅम, आपला मेन फ्रँचायझी काय आहे माहिती का, की अ, ज्यांना बिझनेस करायचा आहे, स्वतःचं ब्रँड मेन्शन करायचं आहे, तर आपण अजमेरा फॅशनकडून तुम्ही परचेस करू शकता. नाही, आम्हाला अजमेरा फॅशनसोबत बिझनेस करायचा आहे, अजमेरा फॅशनचा फ्रँचायझी घेऊन बिझनेस करायचा आहे, तर तुम्ही आमच्याशी जुळून बिझनेस करू शकता आमच्या अजमेरा फॅशन ट्रेंड ह्या नावाने.
हां,
फक्त आमचं नाव राहणार अजमेरा फॅशन ट्रेंड म्हणून.
हं.
नियम काय काय आहेत, त्याचे रूल्स वगैरे काय काय असेल ते संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत.
अच्छा, हां,
अ, तर मॅम, मेन फ्रँचायझी काय ते सांगते मी. आता तुम्ही रिलायन्स, टाटा, जारा वगैरे तुम्हाला माहीतच असेल, हे त्यांचा ओन ब्रँड आहे.
माहिती. हो.
तसंच आपलं एक अजमेरा फॅशन पण एक आपला ओन ब्रँड आहे. तर आमचा ब्रँड घेऊन जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर त्याला म्हणतात फ्रँचायझी. आमचं नाव घेऊन आमचे तीन मॉडेल्स असतात. एक बारा लाखचा असतो, एक पंचवीस लाखचा असतो आणि एक पंचावन्न लाखचा असतो.
अच्छा.
परत एकदा सांगते मित्रांनो, एक बारा लाखचा मॉडेल असतो म्हणजे ए बी सी. एमध्ये बारा लाखचा, बीमध्ये पंचवीस लाखाचा आणि सीमध्ये पंचावन्न लाखाचा. या तीन मॉडेलमध्ये तुम्हाला आम्ही काय काय देणार आहोत ते मी क्लिअर करते. बारा लाखमध्ये तुम्हाला फक्त साड्या मिळणार.
अच्छा, हां.
कुठल्याही प्रकारच्या तुम्ही साड्या घेऊ शकता, डेली वेअरपासून ते पार्टीवेअरपर्यंत किंवा आपल्या कुठल्याही ट्रेडिशनल साड्या, कुठल्याही साडी. त्याच्यामध्ये तुम्हाला त्या बारा लाखामध्ये अजून काय काय मिळणार आहे तुम्हाला, की फर्निशिंग वगैरे ते सगळं काय काय मिळणार आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले नंबर्स आहे तिथं कॉन्टॅक्ट करू शकता. कारण की वेळेच्या कमतरतेपणामुळे आणि मी तुम्हाला एक नॉर्मली सगळ्यांना सांगण्या इतकं आपल्याकडे वेळ पण नाही आहे तेवढं, बरोबर की नाही?
वेळ पण नाही आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल.
हो, खूप खूप मोठा होईल. तर त्याच्यामुळे काय करणार आहे मी तुम्हाला एक जनरली क्वेश्चनचा तुमचा जो माइंडमध्ये चाललेला फ्रँचायझी काय, मी त्याचं उत्तर देते. बारा लाखमध्ये तुम्हाला साडीचा मॉडेल भेटेल आणि पंचवीस लाख जो बी आहे, पंचवीस लाखाचा जो मॉडेल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला साडी, लेहंगा आणि कुर्ती हे तीन मॉडेल तुम्हाला भेटेल. आणि सी मध्ये जे पंचावन्न लाखचा मॉडेल आहे त्याच्यामध्ये सगळ्या प्रकार मिळणार, म्हणजे साडी असो, लेहंगा असो, किड्स वेअर असो, नाईटीज असो, सगळ्या सगळ्या व्हरायटी तुम्हाला पंचावन्न लाखच्या मॉडेलमध्ये भेटून जाईल.
हां,
जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला, कारण की तुमचा तो भविष्याचा विषय आहे.
बरोबर.
अजमेरा फॅशनला व्हिजिट करा, नाही तर नॉर्मली क्वेश्चन पाहिजे मी तुम्हाला फ्रँचायझीचा नंबर देते, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे संपूर्ण माहिती घेऊ शकता. पण मला माझं पर्सनल ओपिनियन आहे मॅम की तुम्ही इथे येऊन जेव्हा तुम्हाला मी कार्ड शीटमध्ये दाखवेन ना की एक मॉडेल वाईज तुम्हाला मी एक्झाम्पल वाईज दाखवतो ना, ते तुम्हाला अधिक समजेल, जास्त समजेल.
व्यवस्थित माहिती मिळेल आणि जास्त समजेल. बरोबर. हो.
तर असं आमचं तीन मॉडेल आहेत, बारा लाख, पंचवीस लाख, पंचावन्न लाख असे आमचे तीन मॉडेल्स आहेत. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय सर्व्हिस मिळणार आहे, सर्व्हिस कशा पद्धतीने मिळणार आहे हे संपूर्ण तुम्हाला भेटून जाईल. तर फ्रँचायझीचा आपला हे मेन टार्गेट आहे मॅम.
हं.
आणि सध्याला कसं आहे, आपण बावीस फ्रँचायझी ओपन केलेला आहोत.
अहमदनगरमध्ये, नाशिकमध्ये, महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी झालेले आहेत आणि आपल्या साऊथमध्येही भरपूर झाले. ते ओव्हरऑल आपल्या बावीस फ्रँचायसी ओपन झालेल्या आहेत. आता बावीस ते पंचवीस फ्रँचायसी सध्याला पेंडिंगमध्ये आहेत, जे चालू आहेत.
अच्छा. हां, हां.
म्हणजे कुठे ओपन करायचं आहे तुम्हाला, तुमच्या सिटीमध्ये कुठे ओपन करायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला आम्ही देऊच. तेव्हा एकदा येऊन तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, हे फ्रँचायसीबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. आणखी एक गोष्ट, आम्ही होलसेलमध्ये पण डील करतो. ज्यांना आपल्याशी जुळून होलसेलर बनायचं आहे, होलसेलर बनू शकता, स्वतःचा तुम्ही ब्रँड लावू शकता.
हां.
फक्त फ्रँचायसी काय, तुम्हाला आमचा ब्रँड घेऊन तुम्हाला बिझनेस करायचा आहे, त्याला फ्रँचायझ.
आणि ब्रँडचा कुठेतरी फायदा होतो ना आपल्याला, एका मोठ्या ब्रँडचं नाव मिळतं म्हणून आपण जर नवीन बिझनेस चालू करतोय तर लगेच लोकांना हे अजमेरा फॅशनचं आहे आणि ते हे होतं.
बरोबर, फायदा मिळतो. नक्कीच नक्कीच. आता मी तुम्हाला सांगते की एक लेहंगा मी तुम्हाला दाखवते. हे लेहंगा एक हजारला, हे आमची प्राइस समजून घ्या. तर तुम्हाला एक हजारची लेहंगा तुम्हाला तुमच्या सिटीमध्ये कितीला विकायचं तेही आम्ही तुम्हाला बारकोड पासून ते विक्री खरेदीपर्यंत सगळी माहिती आम्ही तुम्हाला देतो. म्हणजे ही लेहंगा एक हजारला आहे तर मार्केटमध्ये ही लेहंगा तुम्हाला मिनिमम दोन ते तीन हजारला विकली जाते. तर तुम्ही हे मिनिमम दोन ते तीन हजारला लावू शकता. आणि कस्टमर जेव्हा येतात की नाही हे थोडं कमी करा, पाचशे, दोनशे, तीनशे, कितीपर्यंत तुम्ही कमी करू शकता आणि कितीपर्यंत तुम्ही हे प्राइस तेवढंच तुम्ही लावू शकता, हे संपूर्ण माहिती तुम्हाला आम्ही देऊ. अजून काय हवं आहे मॅम?
बरोबर. अजून काय?
अजून काय हवंय? बिझनेस करायचा विचार करत असाल मित्रांनो, एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करा आणि आपला अजमेरा फॅशनचा फ्रँचायसी घ्या आणि बिझनेस करा. नाही तुम्हाला तुमचा स्वतःचा ब्रँड करायचा आहे तर होलसेलिंगमध्येही तुम्ही माल घेऊ शकता आणि रिटेलचा तुम्ही बिझनेस करू शकता, तुमचा स्वतःचा ब्रँड लावून. तर ऑप्शन तुमच्याकडे दोन आहेत, एक फ्रँचायसी नाहीतर तुमचा ओन ब्रँड. तर हा राहिला आपला फ्रँचायसी. इथे मी संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेलीच आहे. अजून काहीतरी अडथळा असेल, नंबर तर दिलेलाच आहे, कॉल करा. आणि माझं पर्सनल ओपिनियन आहे मॅम, इथे या. आता आपण काय करणार, साडीच्या व्यतिरिक्त अजून काय कलेक्शन्स आहे ना ते आपण दाखवणार आहोत या व्हिडिओमध्ये.
ठीक आहे.
तर आता सर्वप्रथम मी लेहंगा दाखवणार आहे मॅम, सहाशे ऐंशी रुपयांपासून सुरू.
सहाशे ऐंशी.
हो, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी पासून ते पंचवीस हजारापर्यंत लेहंगा मिळतं. आणि आमच्या इथे जर तुम्ही लेहंगा परचेस केलात, ह्याच्यामध्ये तुम्ही डबल ट्रिपल मार्जिन कमावू शकता.
हां.
एक एक्झाम्पल मी सांगते, मग तुम्हाला समजेल. हे मॅम पेस्टल कलरमध्ये नेटेड फॅब्रिकमध्ये हे लेहंगा मिनिमम तुला मार्केटमध्ये तुम्हाला जर परचेस करायला गेलं तर दोन ते तीन हजार पडेल. म्हणजे बाराशेच्या आतमध्ये म्हटलं तर तुम्ही ओळखू शकता की किती किती कमीपर्यंत असेल. तर ह्या व्यतिरिक्त अजून एक ब्रायडल कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेली आहे. पार्टीवेअरमध्ये आपल्याकडे थाउजंड्स ऑफ व्हरायटीज आहेत, पण आपण काही क्वचितच कलेक्शन दाखवतोय. हे आपले ब्रायडलमध्ये वेल्वेटचं काम आहे मॅम.
ठीक आहे.
वेल्वेटच्या मध्ये काममध्ये तुम्हाला हे पाहू शकता, हे सगळं स्टोन वर्क दिलेलं आहे, जरीच्या कॉन्सेप्ट आणि हँडवर्कच्या कॉन्सेप्ट दिलेला आहे. हे टोटल हँडवर्कचं काम आहे.
हो.
तर ह्या व्यतिरिक्त अजून एक सांगते मी तुम्हाला, ही वाली ब्रायडल कलेक्शन हे पाहू शकता तुम्ही. हे जे मी तुम्हाला हेच हे दाखवते मॅम मी तुम्हाला, ह्याचं जे घेरा आहे ना, घेरा पाहू शकता, हे पाहू शकता घेरा, इथे पाहू शकता तुम्ही या साईडला, हे बघा
खूप सुंदर आहे हे.
हां.
एवढा मोठा घेरा तुम्हाला मिळतोय, मिनिमम अठरा मीटर तर जास्तच असेल माझ्या मते. तर मॅम ह्या लेहंगामध्ये मी ओपन चॅलेंज देते की हे लेहंगा तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये पन्नास हजारच्या वरती मिळेल, पण आम्ही तुम्हाला ह्याच्यामध्ये एकदम कमी किमतीच्या प्राईजमध्ये सांगतो.
हो.
आणि स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही व्हॉट्सअपला सेंड करा बरं का मित्रांनो. हे लेहंगा तुम्ही बाहेर कितीला विचारला असाल, खूप महाग आहे मॅम.
खूप महाग मिळतात लेहंगे बाहेर, खूप महाग मिळतात.
आणि या व्यतिरिक्त अजून एक लेहंगा तुम्ही पाहू शकता, थोडासा डस्टी कलरच्या कॉन्सेप्टमध्ये. हे सुद्धा घेरा तुम्ही पाहू शकता. अजून इथं मध्ये चून पडलंय अजून, हे पाहू शकता.
खूप मोठा घेरा आहे.
ओव्हरऑल लेहंग्यामध्ये तुम्हाला can can compulsory राहणार आहे. Can can पण पाहू शकता. हे can can कशाला राहते की लेहंगाचं जो फ्लेक्सिबल असतं ना, ते एकदम घेरा फ्लफीपणा, तर ते राहण्यासाठी असं पूर्ण पसरून दिसणार हे लेहंगा पूर्ण.
घेरा.
आपल्या वेस्ट अकॉर्डिंगली तुम्ही ह्याला टाईट अँड लूज करू शकता.
हं.
तर ह्या व्यतिरिक्त अजून एक लेहंगा मी तुम्हाला दाखवते, ही वाली, जे तुम्हाला रेड कलरच्या कॉन्सेप्टमध्ये मिळणार आहे. ह्याचाही घेरा तुम्हाला खूपच मोठा मिळणार आहे. तर एवढ्यामध्ये सीमित नाही आहे मॅम, इथे पण तुम्ही पाहू शकता लेहंग्याचे कस्टमर्स वगैरे आलेले आहेत, त्यांना पण वन बाय वन कस्ट दाखवतोय.
मोठा घेरा.
हे पूर्ण आपलं एक सेपरेट डिपार्टमेंट आहे लेहंगाचा, पूर्ण एक सेपरेट डिपार्ट पाहू शकता. हजारो व्हरायटीज, हजारो व्हरायटी सापडणार तुम्हाला.
खूप सुंदर सुंदर लेहंगे आहेत.
पण हे व्हरायटीज तर आपण एका व्हिडिओमध्ये नाही कव्हर करू शकत. तर आता आपण जाऊयात कुर्तीच्या डिपार्टमेंटमध्ये, जिथे आपल्याला एकोणपन्नासपासून कुर्तीची स्टार्टिंग कलेक्शन आहे, फोर्टी नाईन. तर सर्वप्रथम मी तुम्हाला हे व्हाईट कलरच्या चिकनकारीच्या कॉन्सेप्टमध्ये दाखवून देते, पाहू शकता. हे चिकनकारी कॉन्सेप्ट आहे विथ सिक्वेन्स कॉन्सेप्ट. आणि ह्या व्यतिरिक्त सायझेस मॅम, ह्याच्यामध्ये सायझेस आपल्याला स्मॉलपासून ते फोर एक्सेलपर्यंत सायझेस राहतात. हे थ्री पीसचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला नेटेडच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला वेलवेट वेल्वेटच्या बॉर्डरच्या कॉन्सेप्टमध्ये मिळणार आहे, हँडवर्कच्या कॉन्सेप्टमध्ये. सोबत राहिले हे बॉटम, बॉटममध्येही तुम्हाला लायनिंग कॉन्सेप्ट राहणार आहे. सोबत हे दुपट्टा जे आपल्याला मिळणार आहे नेटेड फॅब्रिकमध्ये, तेही अडीच मीटरच्या पॅटर्नमध्ये अडीच मीटर मिळणार आहे साईज.
मोठा दुपट्टा आहे.
आणि त्या व्यतिरिक्त अजून काही नवीन कलेक्शन जे आपल्याला मिळणार आहे मशलिन फॅब्रिकमध्ये, हे पाहू शकता. थोडासा पाकिस्तानी सूटचा लुक मिळणार आहे.
हां.
हे पाकिस्तानच्या सूटसारखं असतं थोडाफार डिझाईन. हे आपला दुपट्टा आणि हे बॉटम. आपल्याकडे one piece, two piece, three piece असं कॉन्सेप्टमध्ये मिळतात मॅम. डेली वेअरपासून ते पार्टी वेअर कॉन्सेप्टपर्यंत मिळून जाईल. म्हणजे हे रेग्युलर कॉन्सेप्ट जसे की कॉलेजला जाणारे गर्ल्स वगैरे असतात ना, त्यांच्यासाठी हे खूप सुंदर असेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर कॉ डिझाईन सेम राहणार आहे, कलर कॉन्सेप्ट भेटून जाईल. आणि काही कुर्तीमध्ये तुम्हाला डिझाईन आणि कलर दोन्ही वेगळे भेटून जाईल, अकॉर्डिंग तुम्ही कुठली कुर्ती सिलेक्शन करता ते.
बरं, हां.
हे पाहू शकता.
सेट असतो का कुर्तीचा पण?
हो, सेट असतो मॅम. सेट मी दाखवून देते कसं राहणार आहे. हे हँडवर्कच्या कॉन्सेप्टमध्ये पाहू शकता. हे जरकांचं काम आहे. आता हे जे सूट सेट कसं राहणार ते दाखवून देते. हे कॅटलॉग कलेक्शन आहे.
म्हणजे आता आपण साडीमध्ये कॅटलॉग नव्हे तर आपल्याला ड्रेस मटेरियल आणि ड्रेसमध्येही कॅटलॉग असतात. हे पाहू शकता, हे मेघा म्हणून कॅटलॉगचं नाव आहे बरं का, पाहू शकता. हे पूर्ण हां कॅटलॉगमध्ये तुम्हाला हे सहा पीसचं सेट आहे.
कॅटलॉग पीस. हां.
डिझाईन आणि कलर पाहू शकता, तुम्हाला वेगवेगळ्या कॉन्सेप्टमध्ये दिलेला आहे. सोबत ह्याच्यामध्ये तुम्हाला मी रिअल पीस दाखवते मॅम. काही लोक कसे ऑनलाईन ऑर्डर करणार म्हणतात ना, जो फोटोजमध्ये आपण पाहतो तोच सेम आम्हाला भेटेल का म्हणून म्हणतात ना, तर त्यांच्यासाठी क्लिअर करते.
हां. हां.
आता हे पाहू शकता, सॉफ्ट ऑर्गेन्झामध्ये भेटणार आहे, सेम पीस आहे. परत एकदा मी तुम्हाला दाखवून देते, पाहू शकता.
सेम पीस आहे.
हे वाला पीस मी ओपन केले जेणेकरून तुम्हाला जे ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी जे घाबरतात ना की जे आम्ही फोटोजमध्ये पाहतो तेच आम्हाला भेटेल का, तर तुम्ही पाहू शकता लाईव्ह मी डेमो दाखवते तुम्हाला. हँडवर्कच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला डिझाईन भेटणार आहे, टोटली हँडवर्कच्या कॉन्सेप्टमध्ये आहे. हे आपला दुपट्टा आणि आपला बॉटम. तर आपला अजून एक डिपार्टमेंट आहे मॅम ड्रेस मटेरियलचा, अनस्टिच कलेक्शन.
हां.
इथे आपल्याला मिळणार आहे अठ्ठ्याहत्तर रुपयांपासून स्टार्टिंग, सेवन्टी एट. जॉर्जेटचा मटेरियल राहणार आहे आणि हा दुपट्टा आहे मॅम कटवर्कच्या बॉर्डरमध्ये अडीच मीटरचा दुपट्टा. हे पाहू शकता, हे जे आहे सिंदूर एडिशन थ्री, हे आपल्या कॅटलॉगचं नाव आहे. लास्ट पेज ओपन करते, सहा पीसचा सेट आहे. सहाच्या सहा तुम्हाला डिझाईन डिझाईन आणि कलर्स तुम्हाला डिफरंट डिफरंट दिलेला आहे. सोबत ह्याच्यामधले मी एक पीस ओपन करते, जे आपण जे वरती आहे ना ही वाला डिझाईन, तर पाहू शकता पॅकेजिंग किती सुंदर दिलेलं आहे. पाहू शकता पॅकेजिंग सुद्धा तुम्हाला ऑलमोस्ट छानच दिलेलं आहे. तर हे टोटली मी ओपन करून दाखवते, प्युअर कॉटनच्या मटेरियलमध्ये भेटणार आहे. हे फोटो पण तुम्हाला दिलेला आहे आणि रिअल कलेक्शन बनारसीमध्ये दुपट्टा मिळणार आहे, पाहू शकता कॉटन मटेरियलमध्ये. आणि दुपट्टा आपल्याला बनारसी कॉन्सेप्टसारखा दुपट्टा मिळणार आहे. जसं की तुम्ही फोटोजमध्ये पाहिलं असेल, दुपट्टा जो आहे तुम्हाला ॲज it is same तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे, सेम आहे मॅम.
पूर्ण सेम आहे. हां, पूर्ण.
जे आपल्या स्टेटमध्ये कशा कशा प्रकारचे ड्रेस मटेरियल चालतात ना मॅम, आता जसं की रमजानमध्ये रमजानमध्ये तर सगळ्या जंकी फंकी कलर चालतात, त्याच्यामध्ये स्टोनवाले सिक्वेन्सवाले तसे चालतात, तसे आपल्याकडे मिळून जाईल.
प्रत्येक सणानुसार तसे कपडे मिळून जातात.
प्र हां बरोबर म्हणतात. प्रत्येक स्टेट वाईज ज्या ज्या ट्रेडिशनल कले कलेक्शन चालतात ना, सगळ्या स्टेट आम्ही फॉलो करतो. तर मॅम जसं की आता ह्या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला जन्मलेल्या बाळांपासून ते बारा तेरा वर्षाखाली जे लेकर असतात ना, म्हणजे लेडीज असो किंवा गर्ल्स असो, बॉईज गर्ल्स दोन्हीसाठी कलेक्शन मिळणार आहे इथे.
बॉईज गर्ल्स, हां.
स्टार्टिंग तर मी तुम्हाला थोडासा पार्टीवेअरच्या कॉन्सेप्टमध्ये करते. हे एक्झॅक्टली दोन ते तीन वर्षाला वर्षाच्या मुलीला इझिली येऊन जाईल. ह्याच्यामध्येही तुम्हाला कलर्स भेटत आहेत मॅम. किड्स वेअरचा बिझनेस कुणाला करायचा ना तर मेन ऑप्शन तुम्ही किड्स वेअरमध्ये करू शकता.
म्हणजे पूर्ण बिझनेस फक्त किड्स वेअरवर.
किड्स वेअरमध्ये करू शकता. म्हणजे लेकरं लहान जेव्हा लहान असतात ते महिना महिने मोठे होत राहतात, ऑप्शन नसतं आपल्याला लेकरांना कसे जल्दी मोठे होतात तसं त्यांच्या साईज अकॉर्डिंगली कपडे घ्यावं लागतं. आपण स्वतःसाठी जातो एक ड्रेस घ्यायला आणि आपल्या लेकरांसाठी आपण चार ड्रेस तर नक्कीच परचेस करतो. तर त्याच्यामुळे किड्स वेअरमध्ये जरा जास्तच मुनाफा आहे जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर. तर अजून व्हरायटी मी दाखवून देते, हे पण पाहू शकता गर्ल्समध्ये.
सिम्पल अँड सोबर कलर आहे. तुम्ही काय करू, हां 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 बारा लाख
नाही, आपल्या फ्रँचायझीचं जे मॉडेल आहे बारा, ते फर्स्ट मॉडेल बारा लाखाचं आहे, मग त्यात आपण किड्स वेअर फक्त नाही करू शकत का?
करू शकतो मॅम.
त्या फर्स्ट मॉडेलमध्ये फक्त साडीज,
तुम्हाला फक्त एकच मॉडेल घ्यावा लागेल, कुठला तरी एकच मॉडेल घ्यावा लागेल,
म्हणजे साडी आणि कुर्ती सोडून आपल्याला साडी आणि किड्स वेअर असं काहीतरी करू शकतो.
असं करू शकता. हो, तर त्याची तेच म्हणलं होतं म्हणून मी तुम्हाला बारा लाखचा जो तुमचा मॉडेल आहे ज्याच्यामध्ये तुम्ही एकच कुठला तरी साडी अथवा ड्रेस कुठलाही तुम्ही एक घेऊ शकता.
आणि समजा डिलिव्हरीचं पेमेंट झालंय आणि डिलिव्हरी पोहोचलीच नाही, असंही होतं का कधी?
टच वूड तसं होऊ नये. गाडी ॲक्सिडेंट झाला, चोरीला गेला माल, ट्रान्सपोर्टमध्ये कुठं तर माल गेला, तर काही लोक काय करतात, आपली जबाबदारी संपली म्हणतात, कारण की तुम्ही पैसा टाकला, आम्ही तुमचा माल पाठवलो आणि तुमचा एक बिल दिलो, आमचा काम संपला.
बरोबर.
तर बाकी येतं तर ट्रान्सपोर्टेशन जाणो तुम्ही जाणो. आमचं तसं नाही आहे मित्रांनो. आपण एकदा ट्रान्सपोर्टेशनमध्ये माल टाकलो, जोपर्यंत तुमच्या हातात येणार नाही ना पार्सल, त्याची संपूर्ण जबाबदारी आम्ही घेतो. का आता का तुम्हीच का घेणार, बाकीचे का नाही घेत? कारण आपल्या प्रत्येक पार्सलवरती आपला इन्शुरन्स असतो. इन्शुरन्स क्लेम तर आम्हाला होईलच, त्याला वेळ लागेल इन्शुरन्स क्लेम व्हायला, पण आम्ही तुम्हाला तेवढं वेट नाही करू देणार की बाबा आम जेव्हा आम्हाला इन्शुरन्सचा पैसा मिळेल आम्ही तेव्हाच तुम्हाला हे करेल. तसा आपला कॉ पॉलिसी नाही आहे. तुम्हाला पैसा रिटर्न पाहिजे तर पैसा रिटर्न देऊ, नाही आम्हाला परत दुसरा माल पाहिजे तर आम्ही तुम्हाला दुसरा माल देऊ, असा. तर आम्ही पूर्ण जबाबदारी घेतो तुमच्या मालाची. तर हे तुम्ही पाहू शकता मॅम, थोडासा आपल्याला डिफरंट कॅज्युअल किती सुंदर ड्रेस आपल्याला दिलेला आहे. आता गर्ल्सच नाही बॉईजचं पण आपण पाहूया थोडंफार कलेक्शन. हुडी पॅटर्नमध्ये टी शर्ट आणि हे हो सगळं जे पाहिजे ते.
सगळे पॅटर्न जे पाहिजे ते.
हे बॉटम हे आपल्याला दोन पीसच्या बॉटममध्ये मिळणार आहे, म्हणजे हे फक्त फक्त आपल्याला सिंगल नाही मिळणार, हे टू इन वन सेट मिळणार आहे. हे पाहू शकता, हे सुद्धा शर्ट मॉडेलमध्ये, हे सुद्धा आपल्याला पॅन्ट पॅन्टच्या कॉन्सेप्टमध्ये मिळणार, म्हणजे सिंगल नाही मिळणार आहे. हे सुद्धा आपल्याला विथ बॉटम मिळणार आहे. काही जण कसे करतात, आपल्या दुकानामध्ये गेलो की पहिला शर्ट वेगळं घ्या आणि पॅन्ट वेगळं घ्या करावं लागत होतं, पण इथं आपल्याला सेट मिळतोय.
पॅन्ट वेगळी घ्या. ओके.
जसे मी आता तुम्हाला शर्ट दाखवलं, हे त्याचा पॅन्ट आहे, पाहू शकता बॉटम. आपल्या इथे जसे की लहान मुलांचे तर सगळ्या व्हरायटी तर तुम्हाला भेटणारच आहे, सोबत डिझाईन तर तुम्ही पाहतच आहे, वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला इथे सापडणारच आहे. इथे कुठलाही मी बॉक्स ओपन करू दे मॅम, नवीन नवीन कलेक्शन निघणार. आता सध्याला मी काय करते, हे वाला बॉक्स ओपन करते, साईज दाखवून देते तुम्हाला मी. ह्याच्यामध्ये साईजेस तुम्हाला भेटून जाईल. हे पाहू शकता, हे पाहू शकता मित्रांनो, रॅम्परमध्ये किती सुंदर डिझाईन मी तुम्हाला दाखवत आहे आणि ह्याच्यामध्ये साईजेस तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि ह्या बॉक्समध्ये पण मी कुठलाही बॉक्स ओपन करू त्याच्यामध्येही तुम्हाला वेगळा डिझाईन मिळणार आहे. हे पाहू शकता, हे शर्ट टी शर्ट मॉडेलमध्ये मिळणार आहे बॉटमसोबत. तर मित्रांनो किड्स वेअर मात्र आपल्याकडे हजारो डिझाईन्समध्ये हजारो कलेक्शन सापडणारच आहे, पण आम्ही क्वचितच कलेक्शन दाखवलं कारण व्हिडिओचं लेंथ जास्त होऊ नये.
हो.
जर तुम्हाला बिझनेस व्यतिरिक्त आहेरासाठी बस्ता बनवायचा असेल तरीही तुम्ही आपल्याकडे येऊन परचेस करू शकता. पेटीकोट्स बल्कच घेतो हो.
आणि ऐरासाठी डायरेक्ट आपण पूर्ण पॅकच घेतो. हो, बरोबर.
तर तुम्हाला जर आहेरासाठी सिंगल न घेता बरं का, सिंगल न घेता बल्क क्वांटिटी जर मध्ये तुम्हाला माल घ्यायचा असेल ना तरीही तुम्ही आहेराचा बस्ता इथे येऊन बसवू शकता.
तर चला आता आपण आहेराचं जे हो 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 मिळून जाईल.
म्हणजे बिझनेस नाही, फक्त आहेराचा बस्ता हवा आहे तर तो फक्त इकडे मिळून जाईल.
तुम्ही आहेरासाठी घेऊन जा नाहीतर बिझनेससाठी घेऊन जा, तर तुमचा मॉडेल असणार आहे, पण बल्क क्वांटिटीमध्ये उचला, आपण सिंगल पीस नाही देत.
बरोबर. बल्क क्वांटिटीमध्ये असेल. ओके.
ते जसं मी तुम्हाला म्हटलं होतं आहेरासाठी लागणारी वस्तू आपल्याला इथे भेटणार आहे. ते पेटीकोट असतो, अस्तर असो, रेडीमेड ब्लाउजेस, ब्लाऊज पीसेस, हे सगळ्या व्हरायटी आपल्याला इथे मिळणार आहे सात रुपयाच्या स्टार्टिंग रेटपासून. तर आता सर्वप्रथम काय करणार आहे, मी तुम्हाला पेटीकोट दाखवून देते. हे पाहू शकता तुम्ही, पेटीकोटमध्ये आपल्याकडे पॉली कॉटन, पॉलिस्टर आणि कॉटनमध्ये तुम्हाला व्हरायटीमध्ये भेटणार आहे. इथे पाहू शकता, कळी वाईज असो किंवा नॉन कळी वाईज असो, म्हणजे लेहंगामध्ये पण पेटीकोटमध्ये पण कळी वाईज असतं किंवा असं प्लेनमध्ये असतं.
हां.
तर आपल्यामध्ये हे सगळ्या प्रकारची व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे भेटणार आहे. हे कळी वाईज आहे, हे तीन कळीचा मिळणार आहे, म्हणजे सहा कळीचा, एक दोन तीन आणि मागच्याला तीन, तर तुम्हाला सहा कळीमध्ये सुद्धा इथे व्हरायटीज भेटणार आहे.
मागच्या तीन.
हे तर राहिला पेटीकोट. त्या व्यतिरिक्त तुम्ही इथे पाहू शकता हे ब्लाऊज पीसेस किंवा अस्तर, तुम्ही ब्लाऊज पीस पण म्हणू शकता किंवा अस्तरही म्हणू शकता.
असतं म्हणून.
ह्याच्यामध्ये तुम्हाला डिफरंट डिफरंट शेडच्या, डिफरंट डिफरंट पॅटर्नच्या आणि डिफरंट डिफरंट डिझाईनमध्ये तुम्हाला हे ब्लाऊज पीसेस आणि अस्तर भेटणार आहेत. हे ब्लाऊज पीसेस आहे आणि याच्या व्यतिरिक्त हे पण ब्लाऊज पीसेस तुम्ही पाहू शकता. अजून फॅन्सीमध्ये डिजिटल प्रिंटच्या कॉन्सेप्टमध्येही तुम्हाला भेटून जाईल. ह्याच्यामध्येही तुम्हाला सेट टू सेट घ्यावं लागेल मॅम, हे सुद्धा सिंगल पीसेस नाही भेटणार आहे.
सेट टू सेट.
आता हे पाहू शकता तुम्ही, हे डिजिटल प्रिंटच्या कॉन्सेप्टमध्ये पॅडेड तुम्हाला मिळणार आहे, पॅडेड ब्लाऊज. तर ह्याच्यामध्ये ह्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये कलर्स तुम्ही पाहू शकता, पाच पीसचा कलर आहे आणि डिफरंट डिफरंट डिझाईनसुद्धा तुम्हाला भेटते, जेणेकरून तुम्हाला जर ब्लाऊज स्वतःसाठी पण घेऊ शकता, नाही तर तुम्ही कस्टमरसाठीही तुम्ही हे करू शकता. आणखी एक गोष्ट, हे आपला ब्लाऊज पीसेस आहे मॅम, हे बंच वाईज राहणार आहे. कलर कॉन्सेप्टमध्ये टोटल दहा पीसचा सेट आहे, ह्याच्यामध्ये दहा कलर्स तुम्हाला मिळतील. या व्यतिरिक्त अजून मी तुम्हाला दाखवून देते, या पद्धतीमध्येही तुम्हाला भेटणार आहे ब्लाऊज पीसेस, कॉटनमध्ये असो किंवा अशा पद्धतीनं बनारस कॉन्सेप्टमध्ये असो. हे आपल्या पेटीकोटचा टोटल आपला सेट आहे, बारा पीसचा सेट राहणार आहे कंपल्सरी, बारा पीसचा.
प्रत्येक सेट बारा पीसचा असतो का? ठीक आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये कसे, हे आपलं आता थोडंसं कॉटनमध्ये आहे, हे पॉलिस्टरमध्ये हवी आहे पॉलिस्टरमध्ये भेटून जाईल, तीही बारा पीसचाच बंच राहणार आहे. डिझाईन तर तुम्ही पाहता एवढ्या व्हरायटी तर आपल्याला भेटणारच आहे. जर आहेरासाठी वस्तू पाहिजे तर येऊ शकता. सोबत आपल्याकडे नाईटीसुद्धा मिळतात मॅम. मी जसं मी तुम्हाला सांगितलं होतं सुरुवातीला की तुम्ही एक पंचवीस हजारापासून सुरुवात करू शकता. थोडंफार तुम्ही कुर्ती घ्या, थोडंफार तुम्ही साडी घ्या, थोडंफार तुम्ही नाईटीज घ्या, तर हे असे सगळे कॉम्बिनेशन करून तुम्ही परचेस करू शकता. आणि आपल्याकडे दुपट्टा पण आहेत मॅम, दुपट्टा सेक्शन आहे आपला, त्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे दुपट्टा, चुनरी, स्कार्फ, स्टॉल पण म्हणतात. जर तुम्हाला स्कार्फ ते पण पाहिजे असेल तेही भेटून जाईल. बॉटम वेअर पण आपल्याकडे आहेत मॅम. बॉटम वेअरमध्ये काय मिळणार आहे तुम्हाला, लेगिन्स, आपला प्लाझोस
म्हणजे कपड्यांच्या रिलेटेड कसलाही बिझनेस करायचा असेल तर इथे सगळं काही अवेलेबल आहे.
कसला आहे ऑब्व्हियसली बॉटम वेअरपासून ते आपल्याकडे सगळ्या व्हरायटीज इथं भेटणार आहे. नाईटीज, नाईट सूट सगळ्या व्हरायटीज आपल्याला भेटणार आहेत. फक्त तुम्हाला बिझनेस करायचा असेल तुम्ही एक पाऊल पुढे टाका मित्रांनो, मागे तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देणार आहोत आहोत की तुम्हाला बिझनेस कसा करायचा आहे, काय करायचं आहे. सुरुवातीला तर आम्ही फ्रँचायसीबद्दलही सांगितलेलं आहोत.
हो.
फ्रँचायसीही तुम्ही बघू शकता. जर तुम्ही नाही बघितला परत बॅक स्किप करून तुम्ही पाहू शकता. नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. ऑनलाईन ऑर्डर तुम्ही घरी बसून मागवू शकता. जोपर्यंत तुमचा पार्सल तुमच्या हातात लागणार नाही पूर्ण जबाबदारी आमची.
तर I hope तुम्हाला कलेक्शन नक्कीच आवडलं असेल. मी मॅडमला विचारेन की मॅम आता मी तुम्हाला एवढं सगळ्या कलेक्शन तर दाखवलं, तुम्हाला पर्सनली कसा वाटला फॅब्रिक क्वालिटी वगैरे?
पर्सनली सांगते, खरोखर खूप छान आहे. आणि जरी तुम्ही विचार करत असाल की तुम्हाला ऑनलाईन घ्यायचं आहे तरी एकदा इथे व्हिजिट करून बघा, तुम्हाला तुम्हाला खूप काही समजेल आणि ज्या काही क्युरीज असतील ना सगळ्या तुमच्या सॉल्व्ह केल्या जातील.
नक्कीच नक्कीच. सुरुवात बिझनेसपासून ते तुमचा बिझनेस सेटअप करेपर्यंत.
आपण बऱ्याचदा घाबरतो की बिझनेस सुरू करायचा म्हणजे प्रेशर येतं, पण तुमचं सगळं प्रेशर इथे दूर होईल आणि तुम्हाला एक चांगला मार्ग मिळेल कसं करायचं त्याचं.
नक्कीच. आता सध्याला एक युथ जनरेशन असं आहे ना मॅम की कुणाच्या हाताखाली काम करायला आवडत नाही, आपलं स्वतःचं काहीतरी करायचं खरंच आवडत नाही, पण आपल्याला स्वतःचं काहीतरी करायचं म्हणलं तर बिझनेस तर एवढा बिझनेस आहे तर त्याच्यामध्ये आपलं आपण कुठला
हां, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. खरंच आवडत नाही कोणाच्या हात. आणि आजकाल प्रत्येकाच्या डोक्यात चालू असतं मला बिझनेस करायचा आहे, फक्त कळत नाही कसा, कुठून,
बिझनेस करायचा आहे <laughs> कळत नाही आणि कुठला मेन बिझनेस निवडायचा ज्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे नुकसान फायदा नाही झाला तर चालेल पण नुकसान मात्र होऊ नये.
नुकसान नको व्हायला. बरोबर
तर त्याच्यामध्ये एक बिझनेस कसं आहे मॅम, ज्वेलरीचा बिझनेस आहे, फळ फ्रूटचा बिझनेस आहे, व्हेजिटेबलचा बिझनेस आहे, किती तर बिझनेस आहेत, पण त्या बिझनेसमध्ये कुठला असा एक मेन बिझनेस आपल्याला निवडायचा आहे, कपडा बिझनेस मी सांगते. कारण की आपल्या म्हणतात ना अन्न वस्त्र निवारा, त्याच्यामध्ये मेन आपल्या लाईफ जीवनशैलीमध्ये चालणारं वस्त्र आहे, ज्याच्यामध्ये ह्या वस्त्रामध्ये काय लाईफ टाईम चालणारी वस्तू आहे. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट करत असाल, ह्याच्यामध्ये जर तुम्ही बिझनेस करत असाल तर का नाही तुम्हाला प्रॉफिट नाही मिळणार. आणखी एक गोष्ट काय म्हटलं तर मॅम, हे कपडा फळ फ्रूट नाही आहे खराब होण्यासाठी, हे कधीही विकू शकता.
बरोबर.
आणि बिझनेस करण्यासाठी सण वार जेव्हा येतात ना तेव्हा तुम्ही डिस्काउंट लावू शकता, एकावर एक फ्री ठेवलं, buy one get one free असं पण लावू शकता. बिझनेस करण्यासाठी भरपूर मार्ग आहेत मित्रांनो, फक्त तुम्हाला एक पाऊल पुढे टाकायचं, पाठिंबा आम्ही तुम्हाला देऊ.
तर मित्रांनो, Ajmera Fashion ही सुरतची सगळ्यात मोठी टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे आणि तुम्हालाही जर नवीन बिझनेस सुरू करायचा असेल आणि ऑलरेडी तुम्ही एखादा बिझनेस करत असाल त्याला अजून प्रॉफिटेबल बनवायचं असेल तर अजमेरा फॅशनला नक्की व्हिजिट करा.